श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवरात्रीचा दहावा दिवस एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी आहे. दोन हजार पंचवीसमध्ये तृतीया तिथी दोन दिवस आल्यामुळे नवरात्रीचा एक दिवस यावर्षी वाढलेला आहे. नवरात्र यावर्षी नऊ दिवसाची नसून दहा दिवसांची असणार आहे. परंतु आपल्याला ज्या दिवशी जी तिथी असेल त्या तिथीची त्या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे आणि म्हणूनच नवरात्रीच्या दहाव्या दिवशी आपल्याला महानवमी या तिथीची पूजा करायची आहे. महानवमी या दिवशी ज्या देवीचं पूजन केलं जातं त्या देवीचंच आपल्याला या दिवशी पूजन करायचं आहे. महानव महानवमीच्या दिवशी आपल्याला देवी सिद्धिदात्री या देवीची पूजा करायची आहे. बघा, नवमी तिथी एक ऑक्टोबर वार बुधवार या दिवशी आली आहे. या दिवशी जरी दसऱ्या या दिवशी जरी नवरात्रीचा दहावा दिवस असला तरी देखील या दिवशी आपल्याला महानवमी साजरी करायची आहे. आता ज्यांचे घट नवमीच्या दिवशी हलवले जातात त्यांनी महानवमी म्हणजेच एक ऑक्टोबरला तुम्ही घटाचं विसर्जन घटाला घटाला नैवेद्य दाखवून घट हलवू शकतात. ज्यांच्याकडे दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जातात त्यांनी दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी घटाला नैवेद्य दाखवून आरती करून तळी भरून घट तुम्हाला हलवायचे आहे. आता नवव्या माळेला आपल्याला पूजा कशी करायची, नैवेद्य कोणता दाखवायचा, मंत्र कोणता म्हणायचा याविषयीची थोडक्यात आपण माहिती पाहणार आहोत. तर नवमीच्या नवव्या दिवशी आपल्याला देवीचे नववे रूप सिद्धिदात्री देवी या देवीचं पूजन करायचं आहे. या दिवशीचा शुभ रंग हा जांभळा असणार आहे आणि या दिवशी नैवेद्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ किंवा पांढऱ्या तिळांपासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशीची नववी माळ असल्यामुळे आपल्याला लिंबूची माळ ही घटाला अर्पण करायची आहे किंवा तुम्ही या दिवशी कुंकुमार्चन देखील करू शकतात किंवा जे फुलोरा कडकण्या नवव्या माळीला घालत असेल त्यांनी त्यांनी कडकण्यांच्या पिठापासून तुम्हाला देवीच्या अकरा अलंकार किंवा नऊ अलंकार बनवून त्याची माळ तुम्हाला घटाला अर्पण करायची आहे. बघा, आपल्याला लिंबूची देखील माळ या दिवशी घटाला अर्पण करता येऊ शकते. तुम्ही लिंबाची माळ देखील या दिवशी अर्पण करू शकतात.
त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला देवी सिद्धिदात्री या देवीची पूजा करायची आहे. या देवीच्या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. या देवीचा मंत्र ओम देवी सिद्धिदात्रे नमः हा मंत्र तुम्हाला जास्तीत जास्त म्हणायचा आहे किंवा तुम्ही एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आता ज्यांच्याकडे दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जातात त्यांनी महानवमीच्या दिवशी उपवास पकडायचा आहे. ज्यांचा उठ्ठा बसता उपवास असेल त्यांनी महानवमीच्या दिवशी उपवास पकडायचा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडायचा.